नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती राहता, संगमनेर, दौंड, केडगाव तर जुन्नर आळेफाटा या बाजार समित्यांचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा. दुपारनंतर कांदा दरात काय सुधारणा झालेली आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, चांगली सुधारणा आहे, चला तर जाणून घेऊया. तर बाजार समिती आहे मित्रांनो राहता, कांदा आहे उन्हाळी. तर राहत्यामध्ये उन्हाळ कांद्याला आवक आहे पाच हजार सातशे चोवीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर मिळाला आहे पाचशे रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे चौदाशे पन्नास रुपये क्विंटल. जास्तीत जास्त दर राहता बाजार समितीमध्ये एकोणावीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे दौंड केडगाव. तर कांदा आहे उन्हाळी. दौंड केडगाव बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे पाच हजार सातशे सत्तर क्विंटलची. तर कमीत कमी दर इथे पाचशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी भाव चौदाशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर इथे दोन हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर इथेही चांगला भाव मिळाला असून पुढील बाजार समिती आहे संगमनेर बाजार समिती, कांदा आहे उन्हाळी. तर संगमनेरमध्ये उन्हाळ कांद्याला आवक सात हजार आठशे चौतीस क्विंटलची आहे. तर आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर इथे दोनशे रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला एक हजार पन्नास रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर एकोणावीसशे रुपये क्विंटल संगमनेरमध्ये कांदा विकला आहे. तर पुढील बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. तर जुन्नर आळेफाटा बाजार समितीमध्ये कांदा आहे उन्हाळ, आवक आलेली आहे चौदा हजार चारशे सत्त्याऐंशी क्विंटलची. तर आवक खूप जास्त प्रमाणात बघायला मिळत आहे जुन्नर आळेफाटा बाजार समितीमध्ये. तर कमीत कमी दर मिळाला आहे नऊशे पन्नास. तर सर्वसाधारण दर आहे म्हणजे सरासरी भाव पंधराशे पन्नास रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर जुन्नर आळेफाटेमध्ये दोन हजार दहा रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते आजचे कांदा बाजार भाव.